स्मशानभूमीमधील अनधिकृत आतिक्रमण हटवण्यासाठी आमरण उपोषण सुरू. अज्ञात व्यक्तीने स्मशानभूमीमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा बसवला पुतळा. दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या वेळेला सुलतानपूर येथील नाथबाबा गारपगारी समाजाच्या दफनभूमीमध्ये अज्ञात लोकांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसवून अतिक्रमण केले आहे. पुतळ्याला पर्यायी जागा देऊन अतिक्रमण हटवण्यासाठी नाथबाबा समाज बांधवांच्या वतीने आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. सविस्तर वृत्त असे की दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या वेळेला सुलतानपूर या ठिकाणी lonar रोडला लागून असलेल्या नाथबाबा समाजाच्या दफनभूमीमध्ये अज्ञात व्यक्तीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसवून अतिक्रमण केले आहे. याविषयीची चाहूल लागताच नाथबाबा समाजाची व्यक्ती आणि अनिल ठाकरे यांनी तीन जानेवारी दोन हजार पंचवीसला lonar तहसीलदार यांना याविषयी निवेदन सादर केले होते. तसेच संबंधित पोलीस प्रशासन व महसूल विभाग वरिष्ठ अधिकारी यांना सुद्धा निवेदन देऊन हे अनधिकृत अतिक्रमण काढण्याच्या संदर्भात अनिल ठाकरे यांनी विनंती केली होती. परंतु संबंधित अधिकारी यांच्या निष्काळजीपणा व हलगर्जीपणामुळे या समाजाला नाईलाजास्तव दिनांक वीस जानेवारीपासून आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागला आहे. चार जानेवारी दोन हजार पंचवीसला ही बाब उघडकीस येताच सुलतानपूर ग्रामपंचायत विस्तार अधिकारी गजानन कावरके यांनी मेहकर पोलीस स्टेशन यांना लेखी स्वरूपात माहिती दिली. या ठिकाणी नाथबाबा समाजाची पूर्वीपारपासून दफनभूमी स्मशानभूमी असल्याबद्दलचे रेकॉर्ड महसूल विभागात उपलब्ध आहे. याविषयीच्या असलेल्या सात बारावर चाळीस बाय सत्तरची नोंद आहे. परंतु गावात आणि समाजात कलह निर्माण होऊ नये म्हणून lonar नायब तहसीलदार इप्पर साहेब, मंडळ अधिकारी तलाठी संतोष पनाड, हेड कॉन्स्टेबल केदार, ग्रामपंचायत विस्तार अधिकारी गजानन कावरके, हेड कॉन्स्टेबल राजेश जाधव तसेच गावकरी संगपाल नागवंशी पनाड, शिवप्रसाद जोगदंड यांनी उपोषणकर्त्यांसोबत चर्चा करून तडजोड करण्याचा प्रयत्न केला. परंतु अनिल ठाकरे यांनी उपोषणकर्ते यांनी त्यांच्या निर्णयाला मान्य न करता आमची दफनभूमी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे अतिक्रमण काढून आम्हाला जागा मोकळी करून वॉल कंपाऊंड करून देण्यात यावे असा निर्णय घेतल्यामुळे सर्वच हातबल होऊन परत गेले. दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी सुलतानपूर ग्रामपंचायत विस्तार अधिकारी यांना lonar तहसीलदार यांनी कोणतीही व्यक्ती, संघटना, संस्था, शासकीय व निमशासकीय संस्थेच्या तसेच खाजगी मालकीच्या जागेवर मान्य जिल्हाधिकारी यांच्या परवानगीशिवाय पुतळा बसवता येत नसताना सुद्धा सुलतानपूर येथे हा प्रकार घडत आहे. आपण पुतळा धोरण व दिनांक तीन मे दोन हजार सतराचे शासन निर्णयानुसार कार्यवाही करत नसल्याचे दिसून येत आहे. तरी सदर प्रकरणी कारवाई करून कार्यालयास कळवावे अशी सूचना दिली होती. आता प्रशासन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा हटवणार की वाटाघाटी करण्याची तडजोड करणार, कोणता निर्णय घेणार याकडे साऱ्या गावकऱ्यांचं लक्ष लागून राहिले आहे. गावकऱ्यांमध्ये उलटसुलट चर्चेला यामुळे उधाण आलेलं आहे, एवढे मात्र खरे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी lonar तालुका प्रतिनिधी Shilwant Ingale. Live Maharashtra zone न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉन प्रेस करा.